जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. मी BAnand. 1927 साली 20 मार्च रोजी Mahad च्या भूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक क्रांती घडली. चवदार तळ्याचा satyagraha. अस्पृश्यांना पाणी पिण्याचा साधा हक्कही नाकारला जात होता. बाबासाहेबांनी चवदार तळ्याचं पाणी पिऊन अत्याचार आणि अस्पृश्यतेच्या विरोधात विद्रोहाचा हुंकार दिला. हा लढा केवळ पाण्यासाठी नव्हता, तर सामाजिक समतेसाठीचा प्रखर संघर्ष होता. हजारो शोषितांचा सहभाग, समानतेचा विचार आणि न्यायाची सुरुवात या सत्याग्रहाने भारतीय इतिहासाला नवसंजीवनी दिली. एक कविता. पाण्याचा नाही तो होता हक्काचा लढा, उभा राहिला Mahad, पेटली ज्वाला. दिला भीमाने हुंकार समानतेचा, इतिहास घडला नवा तो माणुसकीचा. आजही Mahad चा satyagraha आपल्याला न्याय आणि समानतेचा संदेश देतो. जय भीम.